काय साहेब, ग्राउंडचं काम चालू आहे का?
होय रे, काय करायचं, शाहूनगरी क्रीडानगरी आहे कोल्हापूर जिल्हा. अनेक टॅलेंट खेळाडू आहेत, पण खेळाडूंना पण तिची किंमत नाही, नेत्यासनी पण नाही. आता प्रकाश आंबेडकर पालकमंत्री आहेत, मला मला त्यांना एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, नुसतं रस्ता आणि गटार बघू नका हो, जरा खे खेळाडूंना आणि क्रीडांगणं बघा जरा साहेब. रस्ता आणि गटार परत करता येतात, पण खेळाडूचं वय गेल्यावर परत मिळत नाही आहे साहेब. अनेक टॅलेंट खेळाडू आहेत, कुणाचं तर संसार चालतील ना. रस्ते गटर काय नाही केलं तर उद्या करता येतात, पण वय गेल्याला परत मिळणार आहे का मला सांगा. आता त्या मिसाळ मॅडम कोण आहे त्यांना काय माहीत आहे कोल्हापूर जिल्ह्याचं, पण तुम्हाला कमीत कमी माहीत तर आहे. आता तुम्हाला सांगतो, तुमचं क्रीडा संकुल बारा तालुका क्रीडा संकुल सगळी बंद आहेत. तुम्हाला जातो आता स्विमिंग टँक आमचं, हां तुम्हाला सांगतो हे ता शिवाजी स्टेडियमचा काय अंबाई टँकचा हाय, टाकळ्यावरचा काय टँक सगळं बंद आहेत. की एक सरळ ग्राउंड सुविधा आहे का सांगा, एक तर सरळ पूर्ण केलं का दाखवा साहेब. तुम्ही पण खेळातनं थोडंफार खेळा असला, तुमची फॅमिली पण मी ओळखतोय, खेळातनंच मोठी झाली आहे. जरा इकडे लक्ष द्या नुसतं. काय माझी एवढीच विनंती आहे, रिक्वेस्ट आहे. हां, खरोखरच आपली शाहूनगरी म्हणजे क्रीडानगरी आहे. आज कुस्त्याचं मैदान, सगळे खेळ, आम्ही पण पदावर असताना सगळ्या खेळांना प्राधान्य देत होतो आणि पूर्वीच्या खेळांना ॲडव्हान्स खेळ राहून द्या तिकडं. आज आता पूर्वीचे जे खेळ आहेत, आता फुटबॉल, क्रिकेट, हॉकी, हां कुस्त्या बिस्त्या, खो खो, कबड्डी, आज टॅलेंट खेळाडू आहेत. बॅडमिंटन आता अनेक चांगले आंतरराष्ट्रीय खेळाडू दिले, स्विमिंगमधनं दिल्यात, तुम्हाला सांगतो शूटिंगमध्ये दिल्यात. का आहे तुम्ही सांगा इथे. आता तो आहे टाकळ्यावरचा, तो पण आहे, तो किती दिवस झाला टँक बोंबलत बंदच आहे. अंबाई टँकचा बंद आहे. पोराने प्रॅक्टिस करायचं का दारू जुगार आणि हेच करत बसायचं, मागणं हिंडत बसायचं सांगा. हां, हा एक तर आहे का चांगला. आणि खेळाडूंना पण आपलं हो आहे, माझा खेळाडूंना एक विनंती आहे, तुम्ही एन्जॉय आणि टाईमपास म्हणून खेळू नका, करिअर म्हणून खेळा, लाईफमध्ये काहीतरी होईल. आज काय इच्छा असल्या मार्ग असतात. आता मला पण अनेक ठेचा, अनेक मार्ग मिळाले, सगळ्यांनी मला मदत केली. आता हॉकी स्टेडियम ते पूर्ण तर व्हायला पाहिजे, पंचवीस वर्ष झाले, तीन पिढ्या खेळाडूंच्या वाया गेल्या. आणि काय करू ह्याच्यापुढे आमच्याकडे पदं असते तर. आणि प्रत्येक टायमाला तुम्हाला सांगण्यापेक्षा तुमचे अधिकारी लोक इथं असतात, त्यांना सगळा कोल्हापूर जिल्ह्याचा अभ्यास आहे, त्यांना विचारा ना, आणि कुठली प्रोजेक्ट अपुरे आहेत, काय करायला पाहिजे, काय नाही आहे. हां, नुसत्याच मिटिंगा घेत्या, झालं देतो करतो because आणि बट ह्यातच चालले सगळे. नसलं तर नाही म्हणून सांगा ना, मग का कोल्हापूरचं वाटोळ होणार नाही सांगा. हां, आता किती कोल्हापूरनं चांगले चांगले खेळाडूंनी रिझल्ट दिला आहे, कोल्हापूर जिल्ह्याचं नाव देशात केले. मग ते हॉकी असून दे, फुटबॉल असून दे, स्विमिंग असू दे, शूटिंग असून दे, कबड्डी असून दे, कशात दिलं नाही? काय आहे कुस्त्यातनं तर दिले. आज महाराष्ट्रात देशात कुस्ती म्हणजे कोल्हापूर आहे. काय आहे इथं सुविधा तुम्ही सांगा. ॲडव्हान्स जसं जसं झाले तसं तुम्ही ॲडव्हान्स दिले का सांगा. डी एस ऑफिस काय करते इथे, क्रीडा ऑफिस काय करते तिथे? हां, आम्ही भीक मागितल्यावर मागायचं, मग तुम्ही देणार, म्हणजे तुमचं कर्तव्य नाही.
बरोबर आहे.
हा, आता आम्ही नगरसेवक होतो, आम्ही दारात जायतो लोकांच्या, काय काम आहे का सांगा म्हणून, ते असणे आमच्या दारात आणून दिलं नाही. हाच खरा सेवक असतोय, लक्षात ठेवा. पदे यायची पदे जायची.
बरोबर आहे साहेब.
आता तुम्हाला भेटताना शंभर पोलीस अडवत्या, जणू का आम्ही अतिरेकीत असल्यामुळे, म्हणून आम्ही येत नाही साहेब. आमचं म्हणणं आहे. आणि बिन सांगता तुम्ही सगळ्या प्रोजेक्टवर फिरती टाकली पाहिजे, तरच खरा तो कार्यकर्ता, खरा नेता. हेच मी म्हणतो. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र.